श्री स्वामी समर्थ. घट कसे उठवायचे आहेत, शुभ मुहूर्त कोणता आहे यावेळी आणि घट विसर्जन आपण घट उठवल्यानंतर त्या घटाचं विसर्जन कधी व कुठं करायचं आहे ते अगदी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघा, घट प्रत्येक गावानुसार किंवा भागानुसार थोड्याफार वेगवेगळ्या पद्धती असतात. काही ठिकाणी नवमीला उठवतात तर काही ठिकाणी दशमीला उठवले जातात. म्हणजेच की ज्या दिवशी विजयादशमी दसरा असतो त्या दिवशी घट बऱ्याच ठिकाणी उठवले जातात आणि काही ठिकाणी मात्र दहा ते वीस टक्के लोक आहेत ते नवमीला घट विसर्जन करतात. आता आपल्या घरामध्ये जी परंपरा आहे त्यानुसार तुम्ही उठवा. आणि ज्यांना म्हणजे अशा पण ताई आहेत की ज्यांना त्यांनी पहिल्यांदा घट बसवला आहे आणि त्यांच्या सासरकडची पद्धत माहीत नाही. आता बघा, आपण खेडेगावात असेल तर आपल्या शेजारी पाजारी विचारतो, म्हणजे आपली भावकी असते त्यांचं बघून आपण करतो. पण तुम्ही शहरात असेल ते पण तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही डायरेक्ट दसऱ्या दिवशी घट उठवू शकता. आणि ह्यावेळी ब खंडे महानवमी आणि विजयादशमी दसरा एकत्रच आहे, तर त्या दिवशी तुम्ही घट विसर्जन करू शकता, घट उठवू शकता. तर आता हे घट कसे उठवायचे याबद्दल थोडक्यात पाहूयात. तर बघा, घट उठवायचे आपण दसरा आहे त्याच्या आदल्या दिवशी देवीला कडाकणी, पाच कडाकणी, देवीचे दागिने जसं की वेणी, फणी, जोडवी, बांगड्या झाल्या, अजून खाऊचं पान असं बनवून ते एका दोऱ्यामध्ये ते सगळं ववलं जातं आणि ते ती माळ आपण नवमीला घाटाला घालत असतो. म्हणजे तसं आपण घट ज्या दिवशी उठवणार आहे त्याच्या आदल्या दिवशी घालू शकता. आता काही ठिकाणी अष्टमीला घालतात, काही ठिकाणी सप्तमीला, काही ठिकाणी नवमीला पण घालतात. आता तुमच्याकडे जशी पद्धत आहे किंवा कुठल्याही ते माहीत नसेल तर तुम्ही कुठल्याही एका दिवशी ही माळ घाला. आणि देवीचे दागिने यूट्यूबवरती बरेच व्हिडिओ आहेत की देवीचे दागिने कसे बनवायचे, तर ते बनवून तुम्हाला जेवढं जमतंय तेवढं तुम्ही करू शकता. सगळं आहे असंच आपल्याला बनवता आलं पाहिजे असं काही नाही, तुम्हाला जसं जमेल तसं करा. आणि ही माळ घटाला घालायची आहे आदल्या दिवशी. आणि दसऱ्या दिवशी काय करायचं आहे आपल्याला, सकाळी आपण देवपूजा आपली करायची आहे, जे की देव आपण पानावरती बसवलेले असतात. आठ दिवस त्यांना आता आंघोळ नसते, तर आठ ते नऊ दिवस होतात, तर त्यांना छान आंघोळ घालायची आहे आणि स्वच्छ वस्त्र दुसरं हात अंथरून त्यावरती आपल्याला हे देव मांडून देवाची पूजा करून घ्यायची आहेत. काही ठिकाणी अभिषेकसुद्धा घालतात, अभिषेक घातला तरी चालतो, नाही जमलं तर नुसतं देवपूजा नेहमीची आपण करतो तशी करा. आणि आता घटाची पण पूजा आपल्याला करायची आहे, त्याचबरोबर घटाला पण त्या दिवशी हळदी कुंकू फूल वाहून अक्षता वाहून पूजा करायची. आणि जो अखंड दिवा असतो तो दिवा त्या दिवशी, आता अखंड दिव्याचं काय करायचं तर दिव्यामध्ये जेवढं तेल आहे तेवढं तसंच राहू द्या आणि दिवा तसाच चालत राहू द्या. म्हणजे जोपर्यंत तो मनाने शांत होत नाही तर त्याला फुंकर मारून वगैरे विझवू नका, त्याला आपोआप शांत होऊ द्यात. आणि घट आता त्या दिवशी मुहूर्त म्हणाल तर अकरा नंतर सकाळी अकरा ते बाराच्या दरम्यान सुद्धा तुम्ही घट उठवू शकता. आणि विजय मुहूर्त आहे तो म्हणजे दुपारी दोन बावीस नंतर तीन वाजून नऊ मिनिटापर्यंत आहे. तर विजय मुहूर्त तुम्हाला जमलं तर त्या वेळेत तुम्ही हा शुभ मुहूर्त आहे अडीच ते तीन ह्या दरम्यानसुद्धा तुम्ही घट उठवू शकता. तर आता घट कसे उठवायचे तर याबद्दल थोडक्यात सांगते. आता ही पण पद्धत प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी असते, त्यानुसार तुम्हाला थोडाफार तुमच्या ह्याच्यानुसार बदल होतो. आता ज्यांना माहीतच नाही तर त्यांच्यासाठी हे आहे की तुम्ही काय करा की आता घटाला पाच मुलं किंवा पुरुष मंडळी घट उठवले जातात, म्हणजे उठवण्यासाठी बोलवतात आणि ते तुम्हाला नाही जमलं किंवा तुमच्याकडे ते नसतील तर तुम्ही काय करा, स्वतः गृहिणीनं सुद्धा घरच्या कुणीही उठवलं तरी चालतात. आता दु दुसरं कोणच उठवायला नसेल तर तुम्ही सुद्धा ते घट उठवू शकता. तर घट उठवताना काय करायचं, त्या दिवशी पुरणपोळी सगळीकडे बनवली जाते दसऱ्या दिवशी, पण काही ठिकाणी बनवत नसतील तर तुम्ही काहीतरी गोड बनवू शकता, जसं की खीर झालं. खीर नसेल तर आपला शिरा असतो जो सत्यनारायणचा प्रसादाला आपण बनवतो त्या पद्धतीने शिरा बनवा. काहीतरी गोड करून हा घट उठवले जातात. तर गोडाचा शिरा वगैरे किंवा खीर तुम्हाला बनवून आणायची आहे. पुरणपोळी जमली तर ती करा तुम्ही, ते बनवून घ्यायचं आहे आपल्याला. मग आता घटाची पूजा करायची, घटाला हळदी कुंकू व्हायचं आहे, अक्षता व्हायचं आहे, फूल वाहून नमस्कार करायचा आहे आपल्याला. आणि जो आपण नैवेद्य धा बनवलेला आहे तो घटाला दाखवायचा आहे. पुरणपोळीचा नैवेद्य असेल तर तो एक नैवेद्य म्हणजे पाच नैवेद्य आणायचे आहेत, त्यातला एक नैवेद्य घटावरती ठेवला जातो किंवा काही ठिकाणी घटाखाली सुद्धा ठेवतात, तर तसं ठेवायचं आहे. घटाची पूजा करायची, देवीची आरती येत असेल तर ती करा आणि कोणता मंत्र येत असेल तर ते मंत्र म्हणू शकता किंवा काही नाही जमलं तर देवीचं तुम्ही नामस्मरण करू शकता. तुमची जी स्कूल स्वामिनी कोणती आहे त्याची, तर नामस्मरण तुम्हाला करायचं आहे. आणि आणि आपल्याला आता घटाला नारळ फोडायचा आहे. तर आता घटामध्ये जो नारळ आहे तो काही ठिकाणी फोडला जातो तर काही ठिकाणी दुसरा नारळ फोडला जातो, तर दुसरा नारळसुद्धा तुम्ही फोडू शकता आणि तो प्रसाद म्हणून जे घट उठवायला आलेले असतात त्यांना थोडा थोडा देऊ शकता, घरचे सगळेजण खाऊ शकता. आणि जे घटामध्ये आता धन असतं ते घट आता हलवला जातो, तर उत्तरेकडे घट थोडासा हलवला जातो. पाच वेळा घट घटाला हात सगळ्यांनी पाच जणांनी ते हात लावतात आणि पाच वेळा तुम्ही देवीचं नाव घ्या किंवा स्मरण म्हणा, मंत्र येत असतील ते म्हणा आणि पाच वेळा घट हा उत्तरेकडे हलवून ठेवला जातो. म्हणजे पाच वेळा त्याला हलवायचं धनाला आणि ते उत्तरेकडे सरकवून ठेवू शकता. आणि हे जे धन आहे ते आता पुरुष मंडळी किंवा मुलं आली असतील घट उठवायला ते उप उपटून थोडंसं कानामध्ये घालतात, अडकवतात कानामध्ये. आणि आपण बाकीचं धन आहे ते आपण काय करायचं आहे, आपण देवपूजा केलेली असती तर देवांना ते जसे आपण फुलं वाहतो त्या पद्धतीने सगळ्या देवांना व्हायचं आहे. आणि राहिलेलं धन आहे ते तुम्ही तुमच्या कपाटामध्ये थोडंफार जिथे पैसे ठेवता तिथं सोनं नाणं ठेवता, महत्त्वाची कागदं असतात तिथं थोडं थोडं ठेवू शकता. आणि हा जो घट आहे तर त्या दिवशी आपल्याला विसर्जन करायचं नाही, कारण ह्या धनाला या दिवशी खूप महत्त्व असतं. तर एक दिवस तरी ते आपल्या घरामध्ये असंच राहू द्यायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी मात्र मग तुम्ही विसर्जन करू शकता. आणि तुम्हाला देवपूजेला अडचण येत असेल तर काढून घरात कुठंही जागा आहे तिथं ठेवा आणि दुसऱ्या दिवशी विसर्जन करा. मात्र एक दिवस तरी ते धन आपल्या घरामध्ये असंच राहू द्या. तर अशा पद्धतीने तुम्ही घट विसर्जन करू शकता. आता घटामध्ये जे आपण पानं फुलं यूज केलेली असतात ती काय घटाबरोबर तुम्ही ती घट रानात विसर्जन केला तर तिथं करा आणि पाण्यात सोडलं तर वाहत्या पाण्यात सोडा. जो नारळ आहे तो पण घटातल्या पाण्याबरोबर सोडू शकता किंवा तुमच्या शेतातल्या बांधाला सुद्धा पुरू शकता. आणि ते नसेल तर घरामध्ये कुंडी असते, झाडं असतात, तिथं सुद्धा तुम्ही विसर्जन घरा घरात घटाचं करू शकता. आता तुम्हाला कोणतं जमेल आणि काय योग्य वाटतंय त्यानुसार हे तुम्ही करू शकता. आणि जे तांदूळ आहे ते पण तुम्ही पा वाहत्या पाण्यासोबत सोडायला द्या किंवा आपल्या छतावरती टाका, पक्षी खाऊन जातात, म्हणजे पक्ष्याला पण खाऊ घालू शकता तुम्ही. आणि जी फळं ठेवलेली असतात ती सुकली नसतील, चांगली असतील खाण्यासारखी तर तुम्ही खा आणि सुकली असतील तर गाईला तुम्ही चारू शकता. फक्त कचऱ्यामध्ये काही जाणार नाही याची मात्र तुम्ही काळजी घ्या. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे घट विसर्जन करायचं आहे. त्याचबरोबर जे घटामध्ये आपण पाणी ठेवलेलं असतं त्या पाणी हे खूप पवित्र झालेलं असतं, आपण त्यामध्ये एक नाणं टाकलेलं असतं. आता हे पाणी आहे ते तुम्ही सगळीकडे घरामध्ये शिंपडायचं आहे. घरातलं टॉयलेट बाथरूम सोडून इतर सगळीकडे हे पवित्र जागेमध्ये हे पाणी शिंपडायचं आहे आणि घराच्या बाजूने सुद्धा शिंपडू शकता. राहिलेलं पाणी तुम्ही कुंडीमध्ये टाका किंवा हां फक्त कुठं पायदळी येणार नाही याची काळजी घ्या. तुळशीला मात्र हे पाणी घातलं जात नाही. तुळस सोडून इतर कोणत्याही झाडाला तुम्ही हे पाणी घालू शकता. आणि जे नाणं आपण टाकलेलं असतं, एक रुपयाचं असू द्यात किंवा जे कोणतं नाणं तुम्ही यामध्ये टाकले ते मात्र तुम्हाला खर्च करायचं नाही, कायम असं जपून ठेवायचं आहे तुमच्याजवळ. जिथं की तुम्ही कपाटात महत्त्वाची कागदं ठेवता जे किंवा तुमचं सोनं नाणं ठेवता त्या ठिकाणी ते सांभाळून ठेवायचं आहे. आणि त्याचबरोबर घट विसर्जन करताना किंवा घट उठवताना घरातल्या सगळ्या लोकांनी देवीसमोर नतमस्तक व्हायचं आहे, देवीला नमस्कार करायचा आहे. आणि आमच्याकडून चुकून माकून काही चुकलं असेल, चूक भूल झाली असेल तर मोठ्या मनाने क्षमा करा आणि तुमचा देवीचा आशीर्वाद किंवा आमच्या कुलस्वामिनीचा आशीर्वाद कायम आमच्यावर अखंड असाच राहू देत अशी देवीकडे प्रार्थना करायची आहे. तर आपल्याकडून चुकून काही चुकलं असेल तर देवी नक्कीच माफ करते, क्षमा करते. आणि जर तुमच्याकडून चूक भूल झाली असेल, जसं की तुमचा घट उगवला नसेल, थोडाफार उगवला असेल तर त्यात समाधान माना आणि पुढच्या वेळी घट बसवताना काळजी घेऊन घट बसवला तर घट व्यवस्थित उगवतो. आपण घट बसवताना माती, पाणी वगैरे धान्य नीट नाही झालं तर घट थोडाफार कमी जास्त उगवतो. त्यामुळं असं काय मानू नका किंवा मनात शंका आणू नका. तुमचा घट जसा आहे तसा त्यामध्ये समाधान माना आणि पुढच्या वेळी चांगल्या पद्धतीने बसवू किंवा चांगला घट येणार असं समजून तुम्ही हा घट विसर्जन करा. आता घटामध्ये थोडंच धन आलं असेल फार कमी तर सगळ्या देवांना घालायला पुरलं आणि तुमच्या कपाटात आणि इतर ठिकाणी तुम्ही ठेवलं तरीसुद्धा पुरेसं होतं. राहिलेली माती वगैरे आहे ते तुम्ही विसर्जन करू शकता, जसं की आपल्या कुंडीमध्ये करा किंवा शेतामध्ये करा. असं अगदी साधे सोपं आहे. यामध्ये कोणतीही शंका किंवा निगेटिव्हिटी, निगेटिव्ह विचार मनात आणायची गरज नाही. तुम्ही मोठ्या मनानं भक्ती करता, सेवा करता तर देव हा भक्तीचा भुकेला असतो. नाही की तुम्ही कसं करता काय करता यावरती सगळं नसतं, तर तुमची भक्ती ही खूप महत्त्वाची असते. मनातून तुमचा भाव असेल तर तुमचं इतर काहीही चुकू द्या किंवा काही झालं तरी देवी क्षमा करते. फक्त भक्तीलाच इथं महत्त्व आहे. त्यामुळं बाकीच्या इतर शंका मनात न घेता तुम्ही आहे असं घट विसर्जन करा, जसं तुम्हाला जमेल तसं.
तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. श्री स्वामी समर्थ.